आणि आम्ही_कोकणकर या मंचावर मी आलोय, तर कोकणातला माणूस कोकणातल्या माणसांशी त्यांच्याच भाषेत बोलला पाहिजे, बरोबर की नाही? तर आपल्या भाषेत.
नमस्कार. सर्वप्रथम सर्वांचे मनापासून आभार. तुम्ही दिलेल्या हाकेला इथपर्यंत आलात. मान्यवरांचे तसेच जे प्रायोजक आम्हाला आम्ही_कोकणकर या संघटनेला लागले त्या सर्वांचे मी खरंच मनापासून आभारी आहे, कारण तुमच्यामुळे हा एवढा मोठा कार्यक्रम करणं शक्य होतं. तसेच
प्रतिमेला आपण पुष्पहार अर्पण करतो आहोत. एकदा जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे.
सर्वप्रथम या संपूर्ण उपक्रमाला खूप खूप शुभेच्छा, कारण आपल्या कोकणातल्या असं म्हणतात की आपल्या कलाकारांची खाण आहे आपल्या संपूर्ण कोकणात. आणि
नाव म्हणजे शाहीर रामचंद्र घाणेकर, अध्यक्ष कुणबी समाजोन्नती संघ मुंबई.
असे नमनवर्य म्हणून ज्यांना खास उपाधी दिली आहे असे तानाजी कांबळे, लेखक Madhav Kamble पुढच्या पिढीचं नेतृत्व करणारे. या सर, पुढच्या पिढीचं नेतृत्व करणारे Madhav Kamble, लेखक दिग्दर्शक आणि कुणबी समाजाचा वारसा तेवढ्याच ताकदीनं तळागाळात नेऊन पोहोचवणारे.
नमस्कार. आम्ही_कोकणकर या संघटनेच्या वतीने शानदार पुरस्कार सोहळा मुंबईत संपन्न. रविवार दिनांक 13 जुलै 2025 रोजी दादर येथील श्री शिवाजी नाट्यगृहात आयोजक कृष्णा येद्रे यांच्या संकल्पनेतून उभा झालेला पुरस्कार सोहळा शानदार पद्धतीने संपन्न झाला. कुणबी समाजोन्नती संघ मुंबई मातृसंस्थेचे अध्यक्ष अनिल नवगणे व आम्ही सर्व कार्यकर्ते या कार्यक्रमास उपस्थित राहून सदिच्छा दिल्या. रंगमंचावरती हास्यसम्राट कलाकार प्रथमेश शिवलकर, प्रसाद खांडेकर, शाहिरांचे गुरुवर्य श्री रामचंद्र घाणेकर, शाहीर विकास लांबोरे, रानमाणूस कोकणकर प्रसाद गावडे, उद्योजक खातू मसाल्याचे श्री खातू, उद्योजक अनंत पिलसे, कोकणकट्टा संस्थापक अजित पितळे, लोककला संस्था भारतचे अध्यक्ष रवींद्र मटकर आणि आयोजक कृष्णा येद्रे उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुणबी युवाचे अध्यक्ष आणि भारदार आवाजाचे एक गायक, लेखक, दिग्दर्शक युवराज संतोष यांनी केले. या निमित्ताने कोकणातील विविध क्षेत्रात आपल्या कलागुणाने, आपल्या वैचारिक आणि मेहनतीने यशस्वी झालेल्या अनेक शिलेदारांचा गौरव करण्यात आला. आम्ही_कोकणकर या संघटनेच्या या सोहळ्याला प्रचंड मोठ्या संख्येने प्रेक्षक वर्ग आणि हितचिंतक उपस्थित राहिले होते. एक नयनरम्य आणि दैदिप्यमान सोहळा यावेळी अनुभवता आला. धन्यवाद.
त्यानंतर तुम्हाला सगळ्यांना ठाऊक असेल.
ओके. अध्यक्ष कुणबी समाजोन्नती संघ मुंबई. थोड्या अजून जोरदार टाळ्या झातील. त्यानंतर माननीय अनंतजी फिलसे सर. सर्वे ज्वेलर्स, सगळ्या महिला वर्गाने लक्षात घ्यायचं आहे. रवींद्रजी मटकर सर यांना आणि त्यानंतर अजित पितळे सर. मान्य टाळ्यांच्या सुद्धा. यानंतर लगेचच आपण एका आगळ्या वेगळ्या नाटकाचा पोस्टर लॉन्च करणार आहोत. आम्ही कोकणकर प्रस्तुत वारसा संस्कृतीचा नावाचं नवीन नाटक येत आहे यांचं. आपण नव्या कार्यक्रमाचा पोस्टर लॉन्च करतो आहोत. कृपया ते पोस्टर घेऊन यायचं आहे. खातू साहेब यांच्या शुभ हस्ते हा पोस्टर लॉन्चचा कार्यक्रम. येणारं आगामी नाटक आहे वारसा. सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात पुन्हा एकदा आम्हा सगळ्यांना आशीर्वाद द्यायचा आहे. आणि यानंतर सोनाली चव्हाण आपण यांना सन्मानित करतो आहोत. ललित आंबेकर, सोनाली चव्हाण, तेजस्वी सौंदळकर, तेजस्वी सौंदळकर, ललित आंबेकर, गणेश फुले, शाहीर संगीता पांचाळ, शाहीर तेजस पवार, शाहीर प्रथमी मोहिते, अमोल भातडे, मिलिंद ठीक आणि सुनील घेवडे यांना आपण सन्मानित. शाहीर प्रकाश कांबळे, संदेश पालकर, संजय बडवे, प्रथमेश मोहिते, मिलिंद ठीक पुरस्कार त्यांना प्रदान करावा. माननीय समीर, त्याचबरोबर कुंदन, केतन, मिलिंद उल्ला आचरेकर, ऋतू गोसावी, प्रीती भोसले आणि शुभम येद्रे, शांत कदम, अंकिता येद्रे आणि तन्वी येद्रे यांनी लवकर. नंतर मी रवींद्र मटकर सरांना त्यानंतरचे पुरस्कार आहे माननीय प्रणय शुभम भोसले, वैभव येद्रे, प्रशांत कदम, अंकिता येद्रे. कार्यक्रमाला रंगत येईल. स्वप्नाली मुकुंद गोताळ, अमित भुवड, अंकुश गरनाथ. धन्यवाद सर. सोहम येद्रे, सचिन कोटे, सिद्धेश सकपाळ, अमित काताळे, प्रसाद देवी या मंचावर यायचं आहे. पुरस्कार प्रदान करावा. सोहम मिस्त्री, वेदिका मांडवकर, रागिणी पालेकर, नंदिनी सोहम मिस्त्री, वेदिका मांडवकर. मांडवकर उत्सुकता येते आम्हाला आहे, पण तरी सुद्धा एकदा शक्य. वेदिका मांडवकर. एक सूचना आलेली आहे, MH 47 BP 5187 ही गाडी जर कोणाची असेल तर त्यांनी लवकरात लवकर तिथून बाहेर काढायची आहे. सोहम मेस्त्री, वेदिका मांडवकर, राज या सर्वांना आपण सन्मानित करत आहोत. बाल कलाकार आहेत आणि यांनी या कार्यक्रमाची धुरा आपल्या त्यात कमी वेळेत आपण केलेल्या आहेत, यासाठी जोरदार टाळ्या व्हायला पाहिजेत. माननीय शाहीर विकासजी लांबोरे सर, त्यातून आणि कवितेतून अधिराज्य गाजवणार हे नाव आहे विकासजी लांबोरे सर. त्यांना सुद्धा या ठिकाणी सन्मानाने सन्मानित करत आहोत. सर, आपलं नेतृत्व, आपलं कर्तृत्व एवढं मोठं आहे की तुमच्यासोबत बोलताना आम्हाला क्षणभर दडपण येत आहे. जे काही चुकीचं बोलत असू त्याबद्दल आपण माफी करून घ्यावी, आम्हाला सांभाळून घ्यावं. परंतु आपण ज्या पद्धतीनं लोकांच्या मनावर अधिराज्य गाजवत आहात त्यासाठी आमच्याकडे शब्द नाहीत. तुमची ही सगळी कला अशीच लोकांपर्यंत पोहोचत आहोत. तुमच्या माध्यमातून लोक खो खो हसत राहावं. आणि बऱ्याच ठिकाणी म्हटलं गेलं होतं की लॉकडाऊन सारख्या काळामध्ये ज्यावेळेस वेळ लागायची पाळी होती त्या त्या वेळेस आम्हाला त्या त्या संकटातून बाहेर काढण्याचं काम जे कोणी केलं असेल ते आपल्यासारख्या लोकांनी केलेलं आहे. आम्हाला ठाऊक आहे पुढच्या कार्यक्रमासाठी आपल्याला निघून जायचं आहे आणि म्हणूनच आम्ही मध्येच थांबून हा कार्यक्रम आपण करत आहोत. आपण हीच भेट गोड मानून घ्यावी आणि आपलं प्रेम असंच लोकांच्या मनावर तसंच ठेवत ठेवावं. मला वाटतं एवढ्याच टाळ्या पुरेशा असतील का? माननीय प्रसादजी खांडेकर सर.
पड तरी पटंतर थोड, शाळा सोडून फिरताना वाटत फार गोड. स्वप्नात येऊन
म्हणून ज्यांना खास उपाधी दिलेली आहे असे तानाजी कांबळे, लेखक Madhav Kamble पुढच्या पिढीचं नेतृत्व करणारे. या सर, पुढच्या पिढीचं नेतृत्व करणारे Madhav Kamble, लेखक दिग्दर्शक आणि कुणबी समाजाचा वारसा तेवढ्याच ताकदीनं तळागाळात नेऊन पोहोचवणारे माननीय बबन कांबळे. मला वाटतं सचिन मोरे आपण सुद्धा यायचं आहे. मला वाटतं
साहेब यांच्या हस्ते आपण त्यांना हा पुरस्कार प्रदान करतो आहोत. माहिती आहे आपण सतत टाळ्या वाजवतो आहोत.
दादा करेक्ट बोलला, खूपच अंतर आहे. आम्ही कोकणकर या कलामंचाचे मी खरंच आभार मानतो की त्यांनी या पुरस्कारासाठी मला पात्र समजलं. आणि आत्ता मी एक जे प्रहसन बघितलं त्या कलाकारांना आणि आपल्या कोकणातल्या कलाकारांना एकच सांगेन की मेहनत आणि आपल्या कामावरचं प्रेम तसंच ठेवा, तुम्हाला नक्की नक्की यश मिळतं, कारण मी ते करत आलोय आतापर्यंत. आणि आम्ही कोकणकर या मंचावर मी आलोय तर कोकणातला माणूस कोकणातल्या माणसांशी त्यांच्याच भाषेत बोलला पाहिजे, बरोबर की नाही? तर आपल्या भाषेवर, आपल्या कलाकृतीवर, आपल्या संस्कृतीवर तेवढाच प्रेम ठेवा. लक्षात ठेवा, जगात भारी आपलं कोकणच आहे. आणि खरंच खूप खूप धन्यवाद. खूप चांगलं वाटलं की आपल्या माणसांनी आपल्या कामाचं कौतुक केलं. आणि तुम्हाला मी सगळ्यांना म्हणजे ह्या पुरस्कारामुळे एक जबाबदारी आली माझ्यावर की जसं आत्तापर्यंत तुम्हाला हसवत राहिलो आणि जसं चांगलं चांगलं काम करत राहिलो, यापुढेही तसंच चांगलं चांगलं काम करत राहीन. तुमचे आशीर्वाद पाठीशी ठेवा. धन्यवाद.
पत्रकारिता क्षेत्रातला हा एक वेगळा पुरस्कार आपण त्यांना प्रदान करतो आहोत. दीपकजी कारकर सर, पुन्हा एकदा टाळ्या होत्या.
छोट्याशा कार्यकर्त्याला बोलून आपल्या सर्वांसमोर, कारण की आज हा सोहळा आपण तसं बघायला गेलं या कोकणातल्या तरुणांना, लहान थोर मोठ्यांना एक ऊर्जा देणारा कार्यक्रम या माध्यमातून केलं.
नमस्कार.
खूपच आधी सर्वप्रथम सगळ्या कलाकारांची माफी मागतो, कारण ते अगदीच मी आत्ता दुपारी प्रयोग करून आलो आणि आम्हाला माहिती आहे तिसऱ्या बेलच्या आधी काय हुरहुर असते आणि मी मध्येच घुसलो इथे सत्कार समारंभात. पण ते जसं मित्रांनी सांगितलं की त्यांच्यावर दडपण येत होतं, पण ते मलाच स्वतःला गिल्ट येत होता की आपल्या कोकणातल्या लोकांचा एवढा पुरस्कार सोहळा आहे आणि काही पूर्वनियोजित कार्यक्रम होते डबिंगचं आणि शूटिंगचं, त्यामुळे पूर्ण वेळ अटेंड करता येत नव्हतं. पण इथून जात होतो तर मलाच गिल्ट यायला लागला, म्हणून म्हटलं एक 2 मिनटं का होईना मी भेट देऊन जातो आणि माझं ते कर्तव्य समजतो, म्हणून मी घाईघाईत आलोय. सर्वप्रथम या संपूर्ण उपक्रमाला खूप खूप शुभेच्छा, कारण आपल्या कोकणातल्या असं म्हणतात की आपल्या कलाकारांची खाण आहे आपल्या संपूर्ण कोकणात आणि त्या कलेला एक ऊर्जा मिळावी, एक प्रोत्साहन मिळावं म्हणून असे एक कार्यक्रम राबवले जात आहेत. त्याबद्दल तुमचं खरंच मनपूर्वक अभिनंदन आणि खूप सारं कौतुक. पुढच्या वेळेस म्हणजे मी अगदी कमिट करत नाही, पण नक्की जास्त वेळ येण्याचा प्रयत्न करीन आणि असंच आपल्या कोकणाचं नाव पुढे करूया. धन्यवाद.
रवींद्र मटकर साहेब यांना विनंती करतो की आपण हा पुरस्कार त्यांना प्रदान करावा. सगळ्या पाहिजे एक प्रेरणादायी गोष्ट आहे आणि जी सत्यात उतरवणारे हे युवक आहेत, ज्यांचा तुम्हा आम्हाला सगळ्यांना सार्थ अभिमान वाटेल अशी ही कहाणी आहे.
मी कोकणकर आयोजित कोकण सन्मान सोहळा 2025. निर्माते मी कोकणकरचे सन्माननीय कृष्णा येद्रे साहेब.
एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. फक्त मी वेगवेगळ्या गोष्टी आपल्या माध्यमांसमोर आणण्याचं काम ज्यांनी केलं आहे, असंख्य गोष्टींना त्यांनी वाचा फोडलेली आहे, असे प्रसादजी गावडे सर यांच्या हस्ते आपण त्यांना हा सन्मान सोहळा प्रदान करतो आहोत. आणि त्याचबरोबर आपल्या आवाजाची भुरळ पाडलेली आहे. मध्यंतरीच्या काळात जागडी वेगळ्या वळणावर जरी गेलेली नाव म्हणजेच शाहीर रामचंद्र घाणेकर.
जागरी नृत्यातलं एक विलक्षण नाव, अप्रतिम कामगिरी ज्यांनी केलेली आहे. मी शाहिरांना सन्मान, त्यांचे जर शिष्य कोणी असतील तर त्यांनी सुद्धा यावं. आपल्या गुरुवर्याचा होणारा हा सन्मान येणाऱ्या पिढीसाठी सुद्धा प्रेरणादायी ठरू शकतो. असंख्य गाणी ज्यांनी गायलेली आहे आणि समाजाची अस्मिता सुद्धा जपलेली आहे. विशेषतः काबाड कष्टकरी माझा कुणबी शेतकरी हे गाणं लोकांच्या ओठावर आजही आवडीनं गायलं जातं. मी आजचे प्रमुख प्रायोजक माननीय खातू साहेब यांना विनंती करतो की आपण त्यांना हा पुरस्कार प्रदान करावा. शाहीर रामचंद्र घाणेकर. ज्या माणसानं कित्येक दशक हा रंगमंच आपल्या आवाजानं गाजवलेला आहे, कित्येकांच्या मनावर आपलं अधिराज्य गाजवलेलं आहे, कित्येक जणांना धूळ चारलेली आहे असं म्हटलं तरी ते वावगं ठरणार नाही. असं नाव म्हणजे शाहीर रामचंद्र घाणेकर. मला वाटतं खऱ्या अर्थानं एवढ्या टाळ्या व्हायला पाहिजे ज्यांना जगण्याची उर्मी मिळेल आणि येणाऱ्या काळात पुनश्च एकदा हे व्यक्तिमत्व याच मंचावर उभं राहून लोकांची सेवा करेल गाण्याच्या माध्यमातून. विशेष कोकण सन्मान पुरस्कार मी अनिलजी नवगणे साहेबांना विनंती करतो की त्यांनी हा पुरस्कार त्यांना प्रदान करावा.
पाहिजे अजिबात गर्व नाही परोपकार आहे थोडा माणूस तो कानसे साहेब. छान.
संदीपजी कानसे सर.
हो,
केले, ज्या ज्या विषयांना हात घातला त्या प्रत्येक विषयाचं अनुकरण केलं गेलं.
मला जावं लागेल.
पौराणिक वगनाट्य ते ऐतिहासिक वगनाट्य, ऐतिहासिक वगनाट्य ते सामाजिक वगनाट्याला हात घालत लोकांमध्ये खऱ्या अर्थानं प्रबोधनाचं काम केलं. खऱ्या अर्थानं पारंपरिक नमनाच्या साच्याला तेवढ्याच ताकदीनं रंगमंचावर उभं करत आजही आपलं वैविध्यपणा जपणारं काम ज्या नमनानं केलेलं आहे ते नमन आहे अर्थातच लोकप्रिय दोडवलीकर नमन मंडळ. आणि ह्या नमन मंडळाला मी या विचार मंचावर निमंत्रित करतो. या पुरस्कार प्रदान सोहळ्यातला शेवटचा पुरस्कार आपण त्यांना प्रदान करतो आहोत. मी लोकप्रिय दोडवलीकर नमन मंडळ यांना या विचार मंचावर निमंत्रित करतो आहोत.
सातत्यानं प्रयोग करणारे लेखक दिग्दर्शक तानाजी कांबळे, Madhav Kamble आणि सगळी मंडळी, मी यांना या विचारमंचावर शेवटचा पुरस्कार प्रदान करण्यासाठी माननीय प्रथमेशजी शिवलकर सर, आपण हा पुरस्कार त्यांना प्रदान करावा. सगळे आदर्श दोडोलीकर यांनी या विचारमंचावर यायचं आहे. उत्तम लेखक आणि दिग्दर्शक म्हणून आजवर कामगिरी पार पाडलेली आहे. असे नमनवर्य म्हणून ज्यांना खास उपाधी दिलेली आहे असे तानाजी कांबळे, लेखक Madhav Kamble पुढच्या पिढीचं नेतृत्व करणारे, या सर, पुढच्या पिढीचं नेतृत्व करणारे Madhav Kamble लेखक दिग्दर्शक आणि कुणबी समाजाचा वारसा तेवढ्याच ताकदीनं तळागाळात नेऊन पोहोचवणारे माननीय बबन कांबळे. मला वाटतं सचिन मोरे आपण सुद्धा यायचं आहे. मला वाटतं माननीय विकासजी लांबोरे सर, कोकणकर या कोकण संस्थेचे एक शाल आणि पुरस्कार देऊन त्यांना आपण सन्मानित करतो आहोत. कृष्णा सर आपण सुद्धा यायचं आहे. एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या.
पहिल्या रांगेत बसलोय. कुठे आहात? माझ्या आहात?
जी धावपळ किंवा जो गोंधळ होऊ शकतो तो सगळ्यांनाच अपेक्षित आहे. मी सरळ कृष्णा येथे सगळ्यांना विनंती करतो की आपण शेवटचं अध्यक्षीय भाषण म्हणून संवाद साधावा.
अच्छा, हो काय? हा बरोबर, मला यांचा फोन आला.
नमस्कार. सर्वप्रथम सर्वांचे मनापासून आभार. तुम्ही दिलेल्या हाकेला इथपर्यंत आलात. मान्यवरांचे तसेच जे प्रायोजक आम्हाला या आम्ही कोकणकर या संघटनेला लागले त्या सर्वांचे मी खरंच मनापासून आभारी आहे, कारण तुमच्यामुळे हा एवढा मोठा कार्यक्रम करणं अशक्य होतं. तसेच माझे आई वडील, माझे वडील नाही आहेत, काही गेल्या वर्षीच त्यांचं निधन झालं. माझी आई आहे, माझी बायको, माझी फॅमिली, माझी मुलगी, माझा मुलगा, ज्यांच्या जीवावरती, ज्यांच्या सपोर्टमुळे मी इथपर्यंत पोचलोय, त्यांचे मी आज ऋणी आहे. कारण तुमचा जर सपोर्ट नसता तर कदाचित इथपर्यंत मी नसतो पोचलो. त्यांचेही मी मनापासून आभार मानतो, खास करून माझ्या आईचं, कारण आई मला वाटतं पहिल्यांदा रंगमंचावरती आले माझ्या, कारण आतापर्यंत कधी कार्यक्रमाला माझ्या आई येते पण रंगमंचावरती येत नाही. आणि मला आज खरोखर अभिमान वाटतो की माझ्या आईला मी आज रंगमंचावरती आणलंय. खूप खूप आई तुझा आभार, तू इथे आलीस या कार्यक्रमाला आणि माझ्या पाठी तुझं आशीर्वाद आहेत, वडिलांच्या पाठी तुझाही आशीर्वाद माझ्या सदैव राहू दे. तसेच माझी बायको जी खूप म्हणजे बोलतात ना, एका पुरुषाच्या मागे एका स्त्रीचा हात असतो, तर माझ्या बायकोचाही माझ्या पाठी खूप मोठा हात आहे, कारण तिच्यामुळेच कुठेतरी मला या गोष्टीसाठी वेळ मिळतो आणि मी इथपर्यंत आलोय, तिचेही मी आभार मानतो. आणि खास करून सर्व जे प्रमुख अतिथी आहेत, मान्यवर आहेत, आणि मला वाटतं कार्य वेळेअभावी मी काही प्रमुख मान्यवरांची नावं घेतली नाहीत.